नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 8000च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता 8000च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 8000च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 8000च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांचा कापसाच्या भावावर परिणाम काय होणार आणि अशा परिस्थितीमध्ये भविष्याचा या ठिकाणी आढावा घेत असताना 8000च्या भावावर कापूस विकावा अथवा थांबावं या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव एका उच्चांकी लेवलवरती थांबला आहे आणि तिथून कापसाचा बाजारभाव आता रेंजमध्ये जरी असला तरी तेजीची वाट बघत आहे. देशांतर्गत बाजारामध्ये आपण बघितलं तर कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि देशातून कापसाची निर्यात दुप्पट होण्याची शक्यता, शिवाय देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावामध्ये असणारा 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलचा फरक यामुळे कुठेतरी कापसाच्या भावाला तेजीची शक्यता दिसत आहे. यामुळे आपल्याला नजीकच्या भविष्यात फार लवकर कापसाचा बाजारभाव 8,000 पार होताना दिसणार आहे. पण कापसाचा बाजारभाव 8,000 झाला तर थांबावं का मग त्या ठिकाणी विक्री करावं? तर लक्षात घ्या, कापसाचा बाजारभाव भलेही 8,000 झाला तरी 9,000 10,000 होण्याची अजिबात शक्यता इथं नाही. म्हणून 8,000चा भाव जर मिळाला तर इथं 50% कापसाची विक्री जरूर करा. शिल्लक राहिलेला 50% कापूस हा आपण त्यानंतरच्या तेजीसाठी रोखून जर टप्प्याटप्प्यानं केला विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.